मैत्रिणी, चला आज करायची आपल्याला लसणाची मिरची. त्यासाठी मी लसूण घेतला आहे, लसूण चोळून घेतला आहे आणि मिरच्या घेतल्या आहे. चला आता आपण पहिले मिरच्या तळून घेऊ. गॅस चालू केला आहे, त्याच्यात मिरच्या टाकून घेऊ, म्हणजे मिरच्या तळून घेऊ चांगल्या, मगच लसूण तळून घ्यायचं आहे. मिरच्या टाकते सगळ्या. लसूण जास्त घेतला आहे, मिरच्या थोड्याच घेतल्या आहे. आज करायची लसणाची मिरची, हिरवी मिरचीचा ठेचा. चला मिरच्या भाजून घेऊ आपण मस्त. त्याच्यात तेल टाकून घेऊ मिरच्यांमध्ये तळायला. थोडंच टाकलं. त्याच्यातच लसूण तळून घ्यायचं आपल्याला. मिरच्या उडू नये म्हणून झाकण ठेवून घेऊ. काळ बी झालाय. उडून बघू. त्याच्यात आपल्याला जिरं टाकून घेऊ, जिरं बी भाजून घेऊ. चला मिरच्या लसूण भाजून एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ आता आपण. मी आता आहे ना मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये एक आरद मरद असं गरका काढते मिक्सरचा, एकच फिरवते म्हणजे थोडंसंच गरका काढून घेते मिरचीचा. तुम्ही खलबत्त्यात कुटू शकता, खलबत्त्यात एक नंबर होती. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मी. मस्त लसणाची मिरची वाटी <coughs> तही तळून घेऊ तेलामध्ये. तेल टाकून घेऊ. कढईच गरमच होती.
परत एकदा तळून घेऊ चांगलं. मीठ टाकून घेऊ. मिरच्या तिखट आहे. ठसका झाला आहे. मस्त आपले लसणाची मिरची तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. चला, आपली मस्त लसणाची मिरची तयार आहे. सगळ्यांनी लसणाची मिरची खायला आवडतं लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा लसणाची मिरची कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.